नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra G B S news. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मौजे काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील गट क्रमांक तीनशे सत्तावन्न गायरान गावठाण येथील जमीन भूमाफियांकडून वेळोवेळी संस्थेचे नाव बदलून इंग्रजी शाळेच्या नावाखाली जमीन बळकावण्याचा प्रयत्न होत असून गायरान जमिनीच्या बाजूला गट क्रमांक एकशे अठरा ही जमीन पी एन यादव यांची असून त्या जमिनीवर न करता गायरान जमीन हडप करण्याचा प्रयत्न करीत असल्याबाबत मौजे काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील गट क्रमांक तीनशे अठरा गायरान गावठाण येथील जमीन भूमाफियाकडून खरेदी विक्री होत आहे. संबंधित उपविभागीय साहेब, तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत हे सर्व आर्थिक देवाणघेवाण करून चिरीमिरी घेऊन गावाच्या सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी ठेवलेली जमीन बेकायदेशीररित्या खरेदी विक्री करीत आहेत. तसेच गावातील डॉक्टर सुधाकर म्हस्के यांनी बाहेरील गावावरून येऊन त्या गावातील गट क्रमांक एकोणसत्तरमधील जवळपास तीन एकर गायरान शेत जमिनीवर ऑल कंपाऊंड करून अतिक्रमण केलं आहे. त्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
दादा, मला सांगा, आज आपण जालना जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले, तर तुमची मागणी काय आणि काय सांगाल?
माझी मागणी ही आहे, मी ग्रामपंचायत काजळा अंतर्गत गट नंबर तीनशे सत्तावन्न ह्या गट नंबरमध्ये पी एन यादव हा विसम याने ग्रामपंचायतची गावठाणची जागा वीस ते पंचवीस एकर शासनाची जमीन ताब्यात घेऊन त्याच्यावर बोगस इंग्लिश शाळा ह्या नावाने सिंहगड, रायगड आणि पर स- Sarika Parshuram and English school ह्या नावाने गावामध्ये तीन शाळेच्या नावाने यांनी वीस ते पंचवीस एकर गायरान ताब्यात घेतला आहे. माझं जिल्हाधिकारी साहेब यांना कमीत कमी तीन ते चार वेळेस ह्या अतिक्रमणासाठी निवेदन अर्ज केलेले आहेत, तहसीलदार यांना केलेले आहेत, पंचायत समिती बी डी ओ यांना केलेले आहेत, पण आजपर्यंत जिल्हाधिकारी, प- त तहसीलदार, बी डी ओ, तलाठी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत यांनी आजपर्यंत त्या जागेला त्याला काढण्यासाठी कोणताही उपाय केलेला नाही अजून. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना परत एकदा स्मरण करून देण्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना स्वतः निवेदन घेऊन आलेलो आहे, देतोय की याला तुम्ही न का न काढण्याचं कारण काय याचं उत्तर विचारण्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. म्हणून माझं नाव ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे, वंचित बहुजन आघाडी, तालुका बदनापूर, तालुका उपाध्यक्ष.
आपलं नाव काय आपलं?